नमस्कार, मी दीक्षा रंदवे. आपण पाहत आहात के जी न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. स्मशानभूमीच्या जमिनीवरुन कोळी समाज व धनगर समाजावर अत्याचार. उदगीर तालुक्यातील जानापुर येथे स्मशान स्मशानभूमीच्या जमिनीवर कोळी समाज व धनगर समाजावर अत्याचार झाला असून स्मशानभूमीचे सर्वे नंबर दोनशे एक चे मालक व तलाठी तहसीलदार साहेब भूमी अभिलेख हे सर्व अधिकारी संगनमत करून कोळी व धनगर समाजाच्या स्मशानभूमीवर सर्वे नंबर दोनशे एक जुना आणि सालगण दोन हजार अठरा मध्ये वरील सर्व नंबर मध्ये शेतमालक यांनी अधिकारी संगनमताने सदर शेतकरी सालिदालांचे म्हणे ऐकून वरील सर्व नंबर दोनशे एक व दोनशे तीन चे करून कोळी व धनगर समाज ज्याच्या गोरगरीब भोळ्या भावड्या जनतेच्या वेढेत काढून सदर स्मशानभूमीवर अतिक्रमण करून अल्फाटिंग करून विक्री केली आहे. सदर फ्लॅट मालकच्या ठिकाणी जमीन लेवल करत असताना गावचे सरपंच उपसरपंच यांनी कोळी व धनगर समाजाचे सर्व नागरिकांनी ते काम तात्काळ थांबवले आहे. सर्व गावातील नागरिकांनी सरपंच उपसरपंच यांना सोबत घेऊन त्याबाबतचे सर्व जुने पुराणे कागदपत्र काढल्यावर त्यामध्ये वरील सर्व प्रकारचा सावळा गोंधळ उघडकीस आला आहे. तो सावळा गोंधळ media K G news India मराठीचे जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी श्रावण किवडे त्या ठिकाणी जागेवर जाऊन पाहणी करत असताना गावचे सरपंच व उपसरपंच दोन्ही समाजाचे नागरिक नागरिकांसमोर सावळा गोंधळ उघडकीस आला. गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी श्रावण किवडे नमस्कार. आपण पाहत आहात K G news India Marathi channel.
मला एक म्हणायचं आहे की आता काय निर्माण झाला जाग्याचं, म्हणजे कोण विरोध करतोय?
या ठिकाणी मी या गावच्या सरपंच, माझी पत्नी आहे, मी त्यांचा पती आहे. मी त्या नात्यानं या ठिकाणी इथं आलेलो आहे. या ठिकाणी धनगर आणि कोळी समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जे पार वरलो वरजो वरलोपार्जीपासून जे इथं स्मशानभूमी आहे, या ठिकाणी जर तुम्ही समजा आता जेसीबी लावून उकरलात तर या ठिकाणी जे आपण मृतदेह जे हे केलेलं आहे ते बाहेर निघतील अशी या ठिकाणी कंडिशन आहे. तरी सुद्धा त्या ज्या शेतकऱ्यानं पहिले दिलेली आहे त्या शेतकऱ्यांना आता माझी जमीन ही माझी आहे म्हणून या ठिकाणी विरोध करतोय. परंतु या दोन्ही समाजाचं एक म्हणणं आहे की आमचे वडिलोपार्जित जे इथं आम्ही दहन केलेलं आहे, दफन केलेलं आहे, ते आमची हे जमीन आहे, इथून आम्ही हलणार नाही यांचा असं म्हणणं आहे. परंतु या शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की आमची सर्वे नंबर दोनशे एक मध्ये ही स्मशानभूमी आहे म्हण पहिलं होती, आता तीन मध्ये आहे म्हणतो, पण तीनच आहे. हा सर्वे नंबर दोनशे तीनच आहे. तर त्यांनी काय म्हणतो, हे सोडून बाजूला घ्या, कारण या ठिकाणी जमीन हे मेन रोडच्या कडेला आहे, त्यामुळे तो त्याचा त्या पैशामुळे त्याच्या त्या प्लॉटिंग करावं म्हणून त्याला हे बदलत आहे. माझा असा विषय आहे की ही जमीन ह्यांनी सोडणार नाही.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? हेच पाहिजे.
हे आहे ते आहे.
साहेब, तुमचं काय म्हणणं आहे?
जे आहे ते आहे.
आमचा हक आम्हाला.
आमची जमीन जिथं आहे तिथंच पाहिजे.
बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचे जे मसलवाटा वडला पडलाचं आहे ते आम्हाला तिथंच पाहिजे. आम्हाला दहा जागी बदलता आम्ही घेणार नाही.
शंभर वर्षाची गोष्ट
आम्ही जे आहे ते आहे पाहिजे. हा, आमचं मागणी ही आहे, दुसरी काही नाही. आम्हाला कुणाला भांडायचं नाही, कुणाला तक्रार करायची नाही. आमचे जे पुढे ते आम्ही शेवटी हाडे काढून दाखवा तर साहेबांना आम्ही हाडे बी करून दाखवतो मध्ये.
आमच्या आजी पंचे सगळे.
माझं म्हणणं असं आहे की आमची ही जमीन पहिल्यापासून वडिलोपार्जित, आमचे आजोबा, आजीचे आजोबा जे आहेत इथंच गजाळलेले आहेत, इथंच पुरलेले आहेत. आमचं म्हणणं आहे की शासनाला आणि तहसीलदार साहेबांना माझं म्हणणं आहे की इथंच त्यांनी इथंच द्यावं आहे आमच्या जागी. त्यांनी म्हणतील की तुम्ही तिकडे जावा, आम्ही इकडे जावा, असं आम्ही जात नाही. त्याच्यामुळे आमची रान आम्ही आमच्या आमच्या राज्यात आम्ही कब्जा करून घेत आहे आज तारखेला.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.